मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाच अशा नेत्यांविषयी चर्चा करणार आहोत ज्यांनी की विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान बीजेपीला सोडलं आणि इतर पक्षांमध्ये पक्षप्रवेश केला आणि आज त्या पक्षाकडून जेव्हा त्यांना तिकीट भेटलं आणि निवडणुकीत त्यांना अपयश आलं, त्यामुळं आज ते एका पायावर बीजेपीत परत येण्यासाठी तयार आहेत आणि एकदम आतुरलेले आहेत की बीजेपीने आत्ता त्यांना परवानगी द्यावी आणि आत्ता लगेच ते पक्षप्रवेश करण्यासाठी आतुरलेले आहेत. पण भाजप कदापि त्यांना परत घेण्यासाठी तयार नाही असं दिसतं. तर अशा पाच नेत्यांविषयी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यातलं पहिलं नाव जे आहे ते हर्षवर्धन पाटलांचं आहे. म्हणजे Harshvardhan Patil जे पुढची नावं मी सांगणार आहेत ना, त्यापैकी सगळ्यात सेफ व्यक्ती जर कोण होता बीजेपीमध्ये तो हर्षवर्धन पाटील यांचं नाव येतं. कारण गृहमंत्र्यांनी स्वतः त्यांना आश्वासन दिलेलं होतं की त्यांची वर्णी भाजप लावेल, एकतर राज्यसभेत किंवा विधान परिषदेत कुठेतरी त्यांचं नियोजन बीजेपी करेल असं आश्वासन त्यांना देण्यात आलं होतं. स्वतः अजित पवार जेव्हा महायुतीत आले तेव्हा इंदापूरच्या ज्या विधानसभा मतदारसंघात कोणाला तिकीट भेटणार यावरही अजित पवारांनी भाषणातही सांगितलेलं होतं की Devendra Fadnavis आंसोबत त्यांची बोलणी झाली होती आणि त्यांच्या समोर झाली होती. म्हणजे Harshvardhan Patil तिथे उपस्थित होते आणि त्यांच्या समोर त्यांना सांगण्यात आलेलं होतं की वेळ आल्यावर यावर योग्य तो निर्णय घेतला जाईल. पण निर्णयाची वाट बघणार कोण? एकदम ते असतं ना की लॉंग टर्म बेनिफिट विसरून शॉर्ट टर्म बेनिफिटसाठी Harshvardhan Patil हे काकांच्या मार्गाला गेले आणि काकांनी त्याला काकांनी त्यांना मोठी मोठी स्वप्न दाखवली की तुमचं निवडून येणं तर पक्कंच आहे. आणि वरून हर्षवर्धन पाटलांनाही वाटलं असेल की Sharad Pawar आपल्या बाजूला आहेत आणि ज्या प्रकारे लोकसभेत त्यांची हवा चालली आहे, इंदापूरमध्ये तर आपण एका बोटावर निवडून येणार आहोत अशी एक हवा इंदापूरच्या मतदारसंघात होती. पण ज्या प्रकारे परिणाम आले त्यानंतर म्हणजे एकोणीस हजार चारशे दहाच्या मार्जिन दत्तात्रय भरणे तिथं विजयी होऊन आले आणि जे काही ईडी किंवा साखर कारखाना सगळा बीजेपीने नियोजन लावलं होतं, त्यांचं सर्व काही सेटलमेंट केलं होतं, ते पुन्हा एकदा उफाळून येऊ शकतं. त्यामुळे Harshvardhan Patil यांची झोप उडालेली आहे. आणि तुम्हाला जर आठवण असेल विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी एक लाईन, एक डायलॉग मारलेला होता की काय ते आम्ही गाढ झोपून जाऊ पण आम्ही तुतारीच स्वीकारणार, अशा प्रकारचं एक लाईन त्यांनी म्हणलेली होती. एक्झॅक्टली लाईन तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहा जर तुम्हाला आठवण असेल तर. असंच त्यांनी काहीतरी म्हटलं होतं. मग आता झोपण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे जेव्हा शपथविधी झाली Devendra Fadnavis आंची तेव्हा त्यांनी सगळ्यात पहिला एक जुना फोटो अपलोड केला होता. सगळ्यांना कन्फ्युजन झालं की फडणवीसांची फडणवीसांनी भेट घेतली का काय पाटलांची. त्याच्यानुसार कार्यकर्ते फार नाराज आहेत की पुन्हा त्यांना घेऊ नये पक्षात आणि पक्षही त्यांना घेण्यास तयार नाही असंच काहीसं दिसतंय. आपल्या यादीत दुसरं नाव जे आहे ते Ranjitsinh Mohite Patil यांचं आहे. म्हणजे सध्या ते बीजेपीच्या तिकीटवर विधान परिषदेवर आमदार जरी असले तरी विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान बीजेपीने त्यांच्या त्यांच्यावर केलेले, त्यांच्या फॅमिलीवर केलेले सगळे उपकार विसरून त्यांनी Sharad Pawar यांच्या पक्षासाठी काम केलेलं होतं. आणि माळशिरसमध्ये राम सातपुते यांचा जे पराभव झालेला आहे त्यातही Ranjitsinh Mohite Patil यांचं फार मोठं योगदान आहे.
म्हणजे Sharad Pawar आंनी त्यांना माढा विधानसभा मतदारसंघातून तिकीट न दिलेलं असो, पण त्यांच्यासाठी काम त्यांनी भरपूर केलं. म्हणजे काकांनी शेवटीच नियोजन लावलंच म्हणा त्यांचं, म्हणजे शेवटपर्यंत त्यांना लटकवून ठेवलं की माढा विध मतदारसंघात तुम्हाला तिकीट देऊ देऊ. शेवटच्या दिवसांपर्यंत माढाच्या विधानसभा मतदारसंघात कोण उमेदवार आहे काकांचा हे त्यांनी सांगितलेलं नव्हतं. म्हणजे Ranjitsinh Mohite Patil हे दोन्ही बाजूनी आता फसलेले आहेत, कारण एकतर काकांना मदत केली, ती मदत केल्यामुळं राम सातपुते आणि इतर नेतेही भाजपमधले नाराज आहेत. आणि जर तुम्हाला आठवण असेल तर जेव्हा ते गटनेता निवड करण्याची प्रोसेस होती, जेव्हा सगळे नेते जमलेले होते महायुतीचे, त्यात Ranjitsinh Mohite Patil सुद्धा आलेले होते आणि अशी खबर होती की नितेश राणेंनी त्यांना दोन शब्द सुद्धा ऐकवले होते की तुम्ही इथं कसं काय आलात, पक्षाच्या विरुद्ध तुम्ही काम केलं आणि पक्षाने त्यांना नोटीसही पाठवलेली. त्यामुळे पक्षाने सुद्धा क्लिअर मेसेज दिलेला आहे की तुम्ही पक्षाच्या विरोधात विधानसभा निवडणुकीत काम केलं आणि त्यावर पक्ष उचित ती कारवाई तुमच्यावर करणार आहे. आणि Ranjitsinh Mohite Patil ना आता पक्षाच्या गळ्याला पडतायत. म्हणजे एकतर तुम्ही गटनेता पद जेव्हा नेता निवडण्याची प्रोसेस होती तेव्हाही तुम्ही गेलात, त्यानंतर नितेश राणेंनी दोन शब्द ऐकवले, त्यानंतरही शिर्डी जे आता दोन दिवस अगोदर अधिवेशन झालं त्यातही Ranjitsinh Mohite Patil यांनी हजेरी लावली. म्हणजे गळ्याला पडणं कशाला म्हणतात ह्याचं उत्तम उदाहरण सध्या Ranjitsinh Mohite Patil झाले. यानंतर आपल्या यादीतलं तिसरं नाव ते आहे Samarjeet Ghatge यांचं. म्हणजे Samarjeet Ghatge युवा नेता आहेत आणि काकांच्या वर्णीला जेव्हा त्या गेले तेव्हा काकांनी तिकीटही त्यांना जे कागल मतदारसंघातून दिलं तेही हेच म्हणून दिलं होतं की हसन मुश्रीफ यांच्या विरोधात एक शिक्षित एक यंग उमेदवार आम्ही देतोय, अशीच एक प्रकारची इमेज त्यांची क्रिएट करण्यात आलेली होती. एकतर छत्रपतींची लेगसीही त्यांच्या मागे, त्यामुळं एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट असं मानलं जात होतं. पण एक गोष्ट होती की हसन मुश्रीफ यांना हरवणं सोपं नाही, म्हणून एक टफ बॅटल होईल आणि झालंही तेच. अकरा हजार पाचशे एक्क्याऐंशीच्या मार्जिननं हसन हसन मुश्रीफ जे आहे ते जिंकून आले. पण माझ्या मते जर घाटगे बी जे पीत राहिले असते, त्यांची वर्णी विधान परिषद किंवा कुठेतरी लागली असती आणि I think त्यांना भविष्य हे बी जे पीत आहे. एकतर आयु जी आहे त्यांची ती खूप कमी आहे, त्यांच्याकडे अजूनही राजकीय एक कारकीर्द घडवण्यासाठी वेळ आहे आणि ती कारकीर्द जे त्यांना घडवायची आहे तर ती बी जे पीतच होऊ शकते आणि अजूनही बी जे पी शायद त्यांना परत पक्षात पक्षप्रवेश देऊ शकते असं वाटतंय. कारण की बघा तिकीटवरून सगळं हे इश्यू झाला झाला होता, कारण कागल मतदारसंघात घाटगे यांना लढणं एक प्रकारचं म्हणजे मजबुरी होती असं समजा की त्यांना लढायचंच होतं आणि जे की तिकीट कुठूनही भेटो त्यांनी तोच तिकीट काकांकडून स्वीकार केला, शरद पवारांकडून स्वीकार केला. त्यानंतर आता जर भविष्य घडवायचं आहे तर बी जे पीत परतणं फार आवश्यक आहे Samarjeet Ghatge यांच्यासाठी. यानंतर आपली जी दोन नावं आहेत ती बी जे पीतून शिवसेनेत गेलेली आहेत, म्हणजे Uddhav Thackeray यांच्या पक्षात गेलेली आहे. त्यातलं पहिलं नाव बाळ माने यांचं आहे. म्हणजे बाळ माने रत्नागिरीत उदय सामंत यांच्या विरुद्ध मैदानात होते आणि त्यांना जी अपयश, जी हार मिळालेली आहे ती फार मोठी आहे, कारण की मार्जिन जे आहे जिंकण्याचं एक्केचाळीस हजारच्या मार्जिन म्हणजे मतांपेक्षा जास्त आहे. आणि दुसरं नाव जे आहे ना ते आहे Rajan Teli यांचं, तेली यांचं.
कारण राणे फॅमिली ही आपल्याला परेशान करते, आपल्यासाठी अडचणी निर्माण करते, ही काही कारणं सांगून त्यांनी बी जे पीतून Uddhav Thackeray यांच्या पक्षात पक्षप्रवेश केलेला होता आणि राणेंना फार शिव्या वगैरे पण घातल्या होत्या. वरून राणे राणे नारायण राणेंनी त्यांना प्रत्युत्तरही दिलं होतं की तुझं करिअरच आम्ही घडवलेलं आहे आणि तुला पाडणंसुद्धा हे आम्हीच करू, म्हणजे तुला पाडण्याचं कामसुद्धा आम्हीच करू, अशा प्रकारचं उत्तर नारायण राणेंनी विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान दिलेलं होतं. आणि झालंही तसंच म्हणा, दीपक केसर आपले दीपक केसरकर तसंही जिंकून येणारच होते सावंतवाडीतून, जिथे Rajan Teli उभे होते. त्यांचं जिंकण्याचं मार्जिन ऑलमोस्ट एकोणचाळीस हजार मतांपेक्षा जास्त आहे. त्यामुळं राजन तेलींसाठी फार अवघड परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. एकतर उद्धव ठाकरेच्या पक्षात, ज्या पक्षात ते आहेत त्या पक्षाचं भवितव्य धोक्यात आहे, म्हणून त्यांचं भविष्यात काही होईल यावर फार मोठी शंका आहे. आणि बी जे पीत जाऊ शकत नाही, कारण तिथे जर गेलात तर नारायण राणे उभेच आहेत आणि नारायण राणेचं पूर्वीचा इतिहास बघता असं स्पष्टपणे सांगता येऊ शकतं की आता जर Rajan Teli बी जे पीत गेले आणि ना नारायण राणे त्यांना सोडणार नाहीत किंवा त्यांच्यासोबत चांगला व्यवहार हा बी जे पीत आता पुढून होणार नाही असाच काहीसं दिसतंय. त्यामुळे बी जे पीचे दरवाजेसुद्धा ऑलमोस्ट Rajan Teli यांच्यासाठी बंद आहेत. म्हणजे तिन्ही बाजूने शिवसेनेतही जाणं शक्य नाही आहे, शिंदे पण त्यांना पक्षप्रवेश देतील असं वाटत नाही. त्यामुळे तिन्ही दरवाजे बंद असताना आता Rajan Teli यांचं राजकीय भवितव्य काय असेल यावर फार मोठं प्रश्नचिन्ह. म्हणजे आपले जे हे पाच नेते आहेत ज्यांची नावं मी आता घेतली त्यांचं राजकीय कारकीर्द ही फार मोठी धोक्यात आहे. आता तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुमची मतं मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रांसोबत जेवढं होईल तेवढं व्हिडिओला शेअर करा आणि त्यांची मतंसुद्धा कमेंटमध्ये त्यांना कळवायला सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघाय-, बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला जरूर दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.